प्रशासनानं केलेल्या प्राथमिक पाहणीनुसार मागच्या चार दिवसांमध्येच राज्यातल्या तब्बल साडेचार लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांमध्ये जवळपास वीस लाख हेक्टरवरील पिकं वाया गेली आहे. राज्यात यंदा एकशे चौवेचाळीस लाख हेक्टरवर खरीपांच्या पिकांची पेरणी झाली होती. सर्वाधिक पेरणी झाली ती सोयाबीनचे जवळपास एकोणपन्नास लाख हेक्टर क्षेत्र सोयाबीन खाली आहे. त्यानंतर कापसाखाली अडतीस लाख हेक्टर क्षेत्र आहे. सोयाबीन पिकाचं पावसामुळे मागच्या तीन महिन्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालं. कापूस पिकाचं देखील नुकसान झालं. सोयाबीनची जर आपण आत्ताची स्थिती पाहिली तर अनेक भागांमध्ये फुल लागण्याच्या किंवा शेंगा लागण्याच्या स्थितीमध्ये पीक आहे, परंतु या पावसामुळं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. उत्पादकता मोठ्या प्रमाणात कमी येईल असं शेतकरी सांगतायत. कापूस पिकाचं देखील तसंच आहे. कापूस पिकाला सध्या फुलं, पाते तसंच बोंड भरण्याच्या परिस्थितीमध्ये कापूस पीक आहे आणि नेमकं याच टप्प्यामध्ये कापूस पिकाला देखील फटका बसतोय. केवळ सोयाबीन आणि कापूसच नाही तर मका, तूर, मूग, उडीद आदी खरीप पिकांना देखील फटका बसतोय. बहुतांश सर्वच खरीप पिकांचं नुकसान पावसामुळे होतंय. मोसंबी देखील अनेक भागांमध्ये काढणीला आली, परंतु मोसंबीला देखील या पावसाचा फटका बसताना दिसून येतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चहूबाजूनं नुकसानीला सामोरं जावं लागतंय. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सलग तिसऱ्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत असताना देखील शेतकऱ्यांना यंदा केवळ सरकारच्या भरपाईवरच अवलंबून राहावं लागणार आहे आणि सरकार देखील अतिवृष्टीची मदत यंदा कमी दरानं देणार आहे.